तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा.
तर आज कुठं निघालोय दोघी तयार होऊन. तर मग तुम्हाला पण म्हणजे आता मला असं वाटतं नको लगेच सांगायला काय सरप्राईज.
हो, तर पुढं बघत राहा. तसं थंबनेलवरून टायटलवरून समजलंच असेल की नवीन फॅमिली मेंबर ऍड होणार आहे आपल्या जंगल विलाच्या फॅमिलीमध्ये. आणि चला मग आता तिकडंच निघलोय. दाजी सकाळपासून तिकडंच येतं. आता आम्ही मुलांची वाट बघत होतो फक्त स्कूलमधून यायची. ध्रुव आला होता आणि आर्यन रुद्र आले, त्यांना जेवण वगैरे सगळ्यांची झाली आणि आता निघलोय. हे आहेत आमच्यासोबत बबलू भैया पण येऊ राहिले. तर चला.
हे गेलेले आहेत पुढं. तर चला मग काय सरप्राईज आहे तिथे गेल्यावरच कळल.
हा.
चल पटकन.
हा, मी तिकडून येते.
Bye bye.
हाय सुटी, तुला नेलं असतं पण जाऊ दे आता. तर आता रस्त्याने निघालो, मुलं तर इतके एक्सायटेड आहे की दोघंचे दोघं पुढे बसले. ते बघा, भांडणं पण चालले त्याच्यातली त्याच्यात.
रुद्र. रुद्रन त्या डोक्यात इतका जोरात टोला टोला आणला ना.
टोला आणला ए, टोले नको आणू रे, फटके देईन बर का रुद्रा.
रुद्रा.
त्याला नीट व्यवस्थित घेऊन बस.
हे बघ.
दोघांचे पुढं बसणे असून पुढं यांना बसवलंच नाही पाहिजे लहान पोरांना. पण आपले पोरं ऐकत नाही.
कधी पण असंच असतं त्यांचं, कधी पण कुठं पण जा तर ते ऐकतच नाही, त्यांना पुढंच बसायचं कायम. आम्ही तिघं असू, दाजी आम्ही तिघं असले तरी पण आम्ही दोघींनी मागं बसायचं आणि ते मात्र पुढंच असतात कायम. तर आज यांना सुद्धा पुढं बसून दिलं नाही, म्हणले मागं वा.
आम्हाला तर झोपाय दिलं गाडीत तरी बरं होईल कोणी.
मला दाखव. मला का तुझं
रागवलेली मांजर आहे का का बोका?
नाही. अयो, अरे देवा, मला रडू आलं. रडू आलं. इकडे व्हिडिओ सुरू झाला, व्हिडिओ काढी देते.
नाही.
आयुष्यभर व्हिडिओ काढा माझा.
काय टाकायचं नाही.
काढ ना, काढ ना, काढ. ए, थांब रे, काढ ना.
इतना स्मार्ट मत समझो अपने आप को, ठीक है?
स्मार्ट नाही मला माहिती, पण भारी येतोय असं तिरकाय असं धरल्यावर.
बरं काढा ना.
तुम्ही व्हिडिओ काढता आणि टाकता युट्यूब वर.
बोकड्याचा आवाज काढा, चला.
मग सापचा आवाज काय तुम्ही सापचा?
तू नको काढू, तुम्ही काढा ना बोकड्याचा.
मला नाही.
मी सापचा आवाज
घोड्याचा तू
काढा घोड्यात, चला.
युट्यूब ते व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ.
काढा ना, बघू द्या ना सगळ्यांना.
अरे
अरे अरे अरे,
आपण घरी पोहोचलोय.
हा हॉर्स बोला था आप, गधा का आवाज निकालता. उघड बा, दरवाजा उघड आहे.
सलाम साहब.
चल भाऊ, घेऊन ती गाडी. शालाम शाप.
बरं झालं.
लय अंधार पडला.
तुम्हाला माहिती बाहेर बाहेर आता आल्यावर आवाज काढीन, त्यामुळे कॅमेरा तुम्ही लावून ठेवलाय, मला सगळं कळतंय.
आणि लावा मग चला. भरला काढा ना आवाज. बरं जाऊन दे, सोड चल.
<laughs> स्वीटी कशी बघते बघा ना.
बघ घासा कोरडा पडूस तर.
स्वीटी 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 गाडी ब्रिजचा व्हिडिओ.
तर फायनली त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे बघा. सगळेच इतके खुश आहेत घरामध्ये, सगळे टोटल अक्का बाबा सहित सगळे. आणि हे पहा ते ठिकाण आहे इथं.
कुठं चालू आहे आता, थोडस आत गेल्याच्या नंतर तुम्हाला आयडिया येईल.
हा.
या ना.
थारच घ्यायची, थारच घ्यायची.
ए थार नाही घ्यायची बघ, पोरग थार घ्यायची म्हणतो.
तू कधी आला? आत्ता आला का?
ए!
घ्यायचीच महेंद्र थार.
चलो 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 चलो.
तर फायनली घेतली गाडी आणि दिवाळीच्या अगोदरपासून चाललं होतं घ्यायचं घ्यायचं. खरं तर पाडव्यालाच, दिवाळीच्या नंतर ना पाडव्यालाच घ्यायचं आमचं फिक्स झालं होतं. पण काय म्हणतात ना, कुठल्याही गोष्टीला ना योग आल्याशिवाय ती गोष्ट होत नाही. तर फायनली आज योग आला आणि हे ज्या दिवशी स्वातीचं 16 सोमवाराचं उद्यापन होतं, प्रदोष होता त्या दिवशी आणि खूप शुभ असा दिवस सांगितला होता म्हणजे ब्राह्मण काकांनी सुद्धा. तर मग त्या दिवशीच घेतली, पण व्हिडिओ त्या दिवशी सोडला नाही, हा थोडासा लेट तुमच्यापर्यंत आला. तर मग XV 700 ही गाडी आहे आणि व्हाईट होती अगोदर, म्हणून मग आम्ही ब्लॅक कलरच सगळ्यांनी सिलेक्ट केला. आणि आकाबाबांना पण म्हणलं होतं चला, पण ते म्हणले नको, तुम्ही घेऊन या. तर मग काय आहे की दोन गाड्या आता सध्या घरी लागतातच, मुलांना शाळेमध्ये सोडवायला वगैरे, आणि घरी पण मग हे बाहेर असल्याच्या नंतर घरी पण कधी काही इमर्जन्सी आल्याच्या नंतर आता बरेच म्हणतील ताई की ताई अगोदर गाडी होती, तुम्ही कशाला घेतली. तर मग आता तेच कारण आहे की दोन गाड्या पाहिजेच, कधी कधी हे कामानिमित्त बाहेर जातात, तर मग काही इमर्जन्सी असल्याच्या नंतर घरी आम्हाला लागतेच. आणि एक आता राजूला आणि आम्हाला दोघींना म्हणजे आमच्या तिघांच्याच तावड्यात राहीन. आता जुनी जी आपली गाडी आहे इकोस्पोर्ट, ती आता आमच्या तिघांना होईल स्पेशल. खरं तर अगोदर आमचं काय ठरलं होतं की एक छोटीशीच घ्यायची ऑटोमॅटिक आमच्या दोघींना, पण नंतर म्हणलं आहे एक तर मग थोडीशी याच्यापेक्षा मोठी घेतलेलीच बरी, त्याच्यापेक्षा छोटी घेण्यात काय अर्थ नाही पहिल्यापेक्षा. म्हणून मग आम्ही हे फायनल हे डिसिजन घेतलं की ही घ्यायची आणि जी जुनी आहे ती मग आम्ही वापरू, राजू आल्यावर राजू आणि ते नसताना मग आम्ही दोघी. आणि मुलांना पण स्कूलमध्ये नेणं आणणं त्या गाडीत होईल, मग एक एक एक्स्ट्रा म्हणजे पाहिजे, जरूरतच होती सध्या आम्हाला, त्यामुळं मग ही घेतली आम्ही. आणि हे तर नकोच म्हणत होते अगोदर स्टार्टिंगला, म्हणले नको आत्ता काही जरूरत नाही, पण आता खरी जरूरत तर आत्ताच आहे. मुलांना वगैरे खूप जरुरीचं आहे सगळं, म्हणजे काही टाईम टू टाईम क्लासेस वगैरे स्कूलचं. आता एक तर थंडी पण सुरू झाली आणि कसं आउटसाईडला घर पडल्यामुळं ना अगोदर व्हॅन वगैरे येत होती, पण त्या व्हॅनमध्ये आर्यनला थोडासा वॉमिटिंगचा प्रॉब्लेम व्हायचा. त्याला फक्त आमची जी इकोस्पोर्ट गाडी आहे ना जुनी, त्याच्यातच होत नाही, त्याला काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. 3-4 व्हॅन आम्ही चेंज केल्या अक्षरशः, म्हणजे ओपन रिक्षासुद्धा लावली होती एक, पण त्याच्यात पण त्याला त्रास होतो, फक्त आमच्या गाडीत होत नाही. तर मग खास त्याच्यासाठी हे डिसिजन घेतलं की त्याला स्कूलमधनं जाणं येणं करण्यासाठी जुनी राहील आणि ही यांना बाहेर जावं लागतं त्या कारणासाठी, मग कुठं म्हणजे खूप लांब लांब पण जावं लागतं, साईट्स वगैरे असतात, कामं चालू येतं, तर मग ह्यांच्यासाठी ही स्पेशल होऊन जाईल मग. आणि आमच्या ध्रुवचं तर काय नाही काय नाही की डॅडा महिंद्रा थारच घ्या, महिंद्रा थारच घ्या, त्याचं तेच चाललेलं. सगळ्यांनी नारळ फोडले त्यांचं बघून तो पण नारळ फोडत होता, पण त्याच्याच्यानी काय नारळ फुटे ना, आपलं ट्राय करतोय बिचारा बसून तिथं, पण कसलं हाताला म्हणजे आता लहान मुलाच्यानी कसला नारळ फुटणार आहे, हाताला त्याच्या थोडंसं असं मुंग्या आल्यागत झालं. मग शेवटी पळून गेला, म्हणला नाही माझ्याच्याने नाही फुटत. आणि नंबर पण गाडीचा ना मनाजोगा मिळत नव्हता, त्या कारणामुळे गाडी थोडीशी लेट झाली, नाहीतर दिवाळीच्या पाडव्यालाच फिक्स झालं होतं. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये म्हणजे पाडव्यालाच आपण काही बी शुभ वस्तू आपल्याला खरेदी करायची असतील, लक्ष्मी घरामध्ये आणायची असली कुठली तरी पण आपण दिवाळीच्या नंतर पाडव्यालाच करतो, नाही तर मग गुढीपाडव्याला.
होय, पप्पाला गप्पाय म्हणतो काय येडी आहे.
इथे वडापाव, इथे वडापाव जाऊन घ्या राव.
पोरगं कणभर भेट नाही तुम्हाला.
मातृदेवो भव, पितृदेवो भव.
धनुष्य.
कोणालाच ना. चल स्वीटी, स्वीटी चाल. हा लय स्पीड आहे ते बघ.
अशीच उभा केली तर बरं होईल ना. इकडे फोकस येईल ना पूजेला, पूजा करायला. हा थोडं असं गेलं तर बरं होईल ना, उजेड येईल ना.
हा.
चला घ्या करून.
आपल्याला एक चटई पाहिजे, पाट, पीस तांदूळ आणि खाई.
त्याच्यामध्ये अजून काय आहे का बघा रे.
तुमच्याकडे लायटर नाही तर माचीस असेल ना काका?
ऐक ना, त्यांनी ते कप एक दिला, कप त्याच्यात आहे. हे बघ, यात काय आहे का राजू?
लाईटर तिथं होतो, वरती होतो.
बघ राजू.
काय नाही, मोकळे.
लाईटर तिथं वरती होतो बा, आपल्या पूजेचं तिथं वरती.
डॉक्युमेंट्स काय दिलं? गिफ्ट होतं का?
त्याच्यामध्ये गिफ्ट होतं ना. हा, त्या काय ते कप आहे, डॉक्युमेंट होल्डर आहे ते.
अच्छा.
रामकृष्ण हरी.
योगेश.
हा स्वाती.
हॅलो. श्रीगंधचंदनं दिव्यगंधार्धसो मनोहरं विलेपनम सुरश्रेष्ठं तीन पळ्या पाणी प्या. आचम्य करे से ओम केशवाय नमः. हळद कुंकू कपळी हरिद्रं स्वर्णवर्णभां सर्व सौभाग्यदायिनी सर्व वाहन आणलंय, याच्यापासून कधी आम्हाला विघ्न नको. सुख आणि शांतीसाठी प्रार्थना गणपती देवाला करा. जो महागणपती सुख करता, दुःख हरता आणि 64 कलेचा अधिपती देवता आणि त्यासारखं ज्ञान कोणाला महान गणपतीचं पहिलं स्मरण करा. ओम गणपती नमा म्हणा. प्रार्थना करून अक्षदा गणपती सुपरे वाहून द्या. ओम हे रंभो अंबिको त्र्यंबजादो सिद्धि बुद्धिं यत्र भक्षसं महागणपते देवाय. संपदन्नमामि शनैश्वरं नीलांजनं समाभासं रविपुत्रयमार्गजं छाया मार्तंड नमामि शनैश्वरं. काल मारीच ब्रह्मराक्षस सदीप माश विष्ट रक्ष दीक्ष मम कुटुंबस्य परिवारस्य आयु करता क्षेम करता शांती करता कल्याण करता बलिप्रदान पूज ओवळा तीनदा मेजरजी बलिप्रदान पूजनम करे से. आता फोडा.
सुपारी.
सुपारी ती ताटात ठेवायची महिलांना ओवाळायला.
सुपारी
द्या ठेवून खोबरे इथं पुढे. चला एक जण अजून एक एक नारळ आहे अजून.
फोडा बाबा चला.
टॉयलेट फुटला पाहिजे बरं का.
हा.
शिडी पुढे करा बाबांना.
शेंडी पुढं करा.
पडताना बरं का अजून.
अयो, फुटला ना.
अजून फोडा.
आता पाच सव्वाशे ओवाळा.
चला अक्का अक्का चला.
बाबा ये ना. पाच सहा
सव्वाशे ओवाळा का नारळ फोडून
अरे पाच सहा ये ना.
ते म्हणजे नारळ फोडून घ्या पहिले काय फोडायचे.
नारळ नाही फोडू दे, आपल्या इकडे ओवाळा तुम्ही.
नारळ.
देवं ताराबलं चंद्रबलं देवं विद्याबलं पेढी उचला साईडला पाय पडणे करायचं. विद्याबलं दैव बलं देव लक्ष्मीपती देव. सुपारी लावायची, ओवाळायचं,
ववाळा अक्का.
सोनं आपण कसं ओवाळतो दिवाळी तसं ओवाळायचं आहे की नाही?
ताट तुम्ही वावळा. हा.
पडायची आवडतंय, बरोबर आहे.
मस्त प्लॅन करू. चटाई बिटाई टाकू, पाण्याचा बॉक्स आणू आणि तिथं मस्त आपण बेसन हाकू.
लय भारी म्हणतो, लय भारी.
हा घ्या पार्टी घ्या, दाबून घ्या चांगली.
पार्टी घ्यायची त्यांच्याकडून. बेसनाची पार्टी बघितलं का?
अरे वा.
घेतलं का? दिला ऐ खा.
त्या दिवशी चॉकलेट उडून पळाली ती.
तर चला छानपैकी मस्त अशी गाडीची पूजा झाली आणि इकडं आता स्वयंपाकाचं काम चाललंय आमचं, स्वयंपाक करून राहिले. तर मनीषा ताई त्या आल्या होत्या गाडीची पूजा वगैरे करायला सगळ्या जणी. आता घरी गेल्यात परत, म्हणले आम्ही येतो परत, कारण त्यांना म्हणलं परत या मग सगळ्या मिळून मस्तपैकी जेवण करता येईल नाही का नाही, कारण रोजच त्यांच्या मागं काम, आमच्या मागं काम, परत मग बोलायला बसायला होतच नाही. मग त्या आलत्या तर म्हणल्या की आताच आम्ही 5-10 मिनिटं थांबतो आणि जातो, परत नाही येत. पण म्हणलं नको, परत मग उशिरा आला आणि जरा मग बसता बोलता येतं माणसाला निवांत गप्पा गोष्टी करून.
लगेच पळाले असते.
हा.
म्हणलं मी गरम गरम बनवते.
तोपर्यंत जाऊन या घरी.
हा, तेच तर. मग ते आजकाल तर आता तर थंडी पण इतकं सुटली ना, लय थंडी सुटली आणि डोंगराच्या कडेला थंडी लय वाजती मेन म्हणजे.
ऐक ना, मला किचन ॲप्रन दे ना, पीठ उडतंय सगळं साडीवर.
त्याच्यामुळं हा, देते.
हात सगळे पिठाचे इथं.
हा, तर आणि दाजीन ते गाडी घेऊन गेले तर गावातल्या आमचं भैरोबाचं देवस्थान आहे, म्हणजे मंदिर आहे. तर मग तिथं गेलेत पाया पडायला, म्हणले पेढे वगैरे ठेवून येतो, नारळ फोडून येतो. मग कसं सगळं विधिवत झालं का जरा बरं वाटतं. आता इथं तर सगळं सगळं काही व्यवस्थित झालंय. मग तिथं एकदा म्हणलं गावात सगळ्या देवांच्या तिथं नारळ फोडून आले, थोडं गावात फिरून आली की मग बरं होईल. तर सगळे गेले, ध्रुव पण गेला त्यांच्या संग. म्हणलं आता फटाकडे वाजवायचे, डॅडी फटाकडेच राहिलेत वाजवायचे. म्हणलं फटाकडे आणायचे, पप्पाला पण मागं लागला, म्हणला नाही मला फटाकडेच वाजवायचे. तर आता गेलाय, आता घेऊन येणारच तो ढीगभर आणि त्याच्या जवळ मन नाही तवर वाजवणार. तर चला स्वयंपाक झाला बी, जेवण झाले, गप्पा मारल्या आणि बिचाऱ्या बाया चालल्या पण बघा निघाल्यात बघा, पॅक होऊन आल्यात. सकाळी कांद्या का लावायला जायचंय त्यांना, त्याच्यामुळे दमत्यात दिवस भरले. होय मनीषा ताई, दमताना लई.
उद्या घरचे कांदे येतो ना.
हा. दमत.
कांदे रस्ते लावायचे, मग बसले असते.
हा, मग आमची काय लवकर हे नसती मोडली बैठक, मग 11, 11:30 वाजूस पर्यंत. पण आता अजून 10 नाही वाजले, पण म्हणलं जाऊन द्या चला, त्यांना बी दिवसभर दमल्यात झोपल्यात. दादा बी आलाय आज सोबत. होय दादा?
बाई, लई बेकार थंडी पडली का आपल्या इकडे नाही?
हा ना, या वर्षी जास्त थंडी कशाने हो, पाऊस जास्त पडला त्याच्यामुळे.
8 दिवसांनी लय डेंजर सांगितलं.
अरे बापरे, आता शिकतो सुरुवात आहे.
गुलाबी.
गुलाबी थंडी.
गेट लावायचं का ते आल्यावर लावणार?
हा, नाही लुटून जाय.
आल्यावर लॉक कर.
स्वीटी अगं नाही चाललो, स्वीटीला वाटत आहे आम्ही चाललो का काय, भोकती तिकडून. तर चला त्या गेल्यात घरी, मस्तपैकी जेवण बिवणं झाले. आजचा दिवस छान गेला, मस्त गेला, आनंदात, आनंदी आनंद झाला सगळ्यांना. म्हणजे न्यू फॅमिली मेंबर ऍड झाला, त्याच्यामुळं वेगळं वाटायला लागलं जरा, म्हणजे भरल्या भरल्यासारखं. आणि एकत्र मस्त जेवण वगैरे झालंय, त्याच्यामुळं एक चांगलं वाटतं असं मिळून मिसळून सगळं म्हणजे जेवणं खावणं झालं, गप्पा गोष्टी झाल्या का अगदी फ्रेश होऊन जातं मन. दुसरा दिवस उगवला का अजून आवडीने जास्त काम करण्याला थोडंसं प्रोत्साहन होतं. तर चला सुटी मॅडमला आता चक्कर मारायची, नंतर मग घरात तिला थोडं आता थंडी इतकी वाढली त्याच्यामुळे तिला पण नको म्हणती बाहेर. तर चला हा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.